आज आपण kanda bhaji म्हणजेच कांदा पकोडी करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य अर्धी वाटी साधारणतः आपण बेसन घेतलेलं आहे, जे की हरभरा डाळीचं बेसन आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, उभा चिरून घेतलेला कांदा, त्याच्याबरोबर खाण्यासाठी हिरवी मिरची तळण्यासाठी, त्यानंतर थोडंसं खाता सोडा आणि ओवा. हे पहा, आपण गॅस ऑन करून त्याच्यामध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण पीठ मिळून तिंबून घेऊ. हे पहा, आपण आता कांदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये बेसन टाकू. नंतर थोडासा खाता सोडा, पाव चमचा ओवा, कापलेली कोथिंबीर, 1 चमचा मीठ, त्याच्यात थोडं पाणी टाकून आपण आता त्याचं व्यवस्थित बेटर बनवून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने पीठ आपल्याला काय करायचं आहे, मळून घ्यायचं आहे किंवा तिंबून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त असं पातळसुद्धा नाही. त्यामध्ये कांदा असा स्पष्ट दिसला पाहिजे, मग कुरकुरीत असे kanda bhaji तयार होतात. हे पहा, आपण तेल गरम करायला टाकलेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये भजी सोडू. हे पहा, आपण थोडं टाकून पाहिले, भजे तळत आहे, म्हणजे व्यवस्थित तेल गरम झालेलं आहे. आपण आता भजे सोडून घेऊ. भजे आता आपण सोडून घेत आहोत. हे पहा, आता अशा ब्राऊन कलरवरती आपल्याला भजे पूर्ण काय तळून घ्यायचे आहेत, पलटी मारायचे आहेत. अत्यंत सुंदर असे आपले भजे ब्राऊन कलरने तळलेले आहेत. आपण आता ते एका बाउलमध्ये काढून घेऊ. आपण काढून घेतलेले आहेत काही भजे झालेले, परत राहिलेले भजे आपण करून घेऊ. आपले सर्व भजी तयार करून झालेले आहेत. हे पहा, हिरवी मिरची त्याच्याबरोबर ते खाण्यासाठी अत्यंत सुंदर लागते. पण त्यासाठी काय करायचं, हिरवी मिरचीमधून अशी थोडी चाकूने फाडून घ्यायची किंवा फोडून घ्यायची, जेणेकरून ती तेलामध्ये टाकले उडणार नाही. हे पहा, आपले भजी kanda bhaji तयार आहेत आणि त्याबरोबर मिरची तसेच कच्चा कांदा आपण कापून घेतलेला आहे. आणि हे पहा, खाल्ल्याच्या नंतर एकदम क्रिस्पी असे आणि एकदम टेस्टी असे भजी तयार झालेले आहेत. घरच्या घरी करून पाहण्यासाठी ही रेसिपी अत्यंत सोपी आहे. अवघ्या 2 मिनिटांमध्ये आपण कांदे भजे तयार करून नाश्ता तयार करू शकतो आणि आपल्या मुलांना ते घरच्यांना खाऊ घालू शकतो.